जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात वाढ झाली असून गेल्या 10 दिवसात लोहारा पोलीस ठाण्याअंतर्गत 2 खुनाच्या घटना घडल्या आहेत. अशातच सोमवारी पहाटे दरम्यान एका 35 वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला चढवीत त्यानंतर डोक्यावर दगडाचे घाव घालून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना वाघापूर परिसरात घडली. सतत झालेल्या या घटनेने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यवतमाळ येथे 35 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना वाघापूर परिसरातील जय महाराष्ट्र नगर येथे पहाटे 4 वाजताच्या दरम्यान घडली. आशिष सोनोने असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. 2 ते 3 मारेकऱ्यांनी आशिषच्या डोक्यावर दगडाचे घाव घालून ही हत्या करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान ही हल्ला झाल्यानंतर लोहारा पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. नेमकी तरुणाची हत्या का करण्यात आली हे मात्र अद्यापही स्पष्ट झाले नाही. गेल्या 8 दिवसात 2 खुनाच्या घटना घडल्याने शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.